Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी एकदम झणझणीत आणि चमचमीत मटकीची सुकी भाजी कशी करायची ते पाहणार आहे. थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहे, पण झटपट अशी घाई गडबडीत तुम्ही बनवू शकता, पण तेवढी चविष्ट बनते. मस्त अशी एकदम छान अशी आपण मटकीची सुकी भाजी बनवलेली आहे. नक्की एकदा या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. मस्त झालेली आहे बघा, तुम्हाला बघूनच कळत असेल सुकी भाजी एकदम झणझणीत आणि चमचमीत छान झालेली आहे. तुम्ही पण करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा मी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. ही मी एक छोटी वाटी भिजत घातली होती, भिजून ती बघा डबल छान झालेली आहे, मोड छान आलेले आहेत. सर्वप्रथम मी भाजून घेणार आहे. खमंग अशी ही मी भाजून घेतलेली आहे, बघू शकताय तुम्ही. आता मी ही प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता ही भाजून घेतलेली आहे. आता याच्यानंतर मी ही छान अशी शिजवून घेणार आहे. सर्वप्रथम भाजून नंतर मीठ टाकणार आहे. पाण्यामध्ये गरम करायला ठेवलेलं आहे पाणी आणि मीठ फक्त मीठच टाकणार आहे. तुम्हाला हवं असेल तर हळद टाका. मीठ टाकून मी शिजवून घेणार आहे. मस्त झटपट अशी भाजी बनते बघा. यामध्ये पाणी गरम झालेलं आहे. आता मी सगळी मटकी घालून घेते भाजलेली आणि यावर झाकण ठेवून इथे मी 7 ते 8 मिनटं शिजवून घेते. भाजी आपली शिजते तवर इथे मटकी शिजते तवर आपण दुसरी तयारी करूया. इथे बघू शकताय मटकी शिजते तवर बघा पटपट आपले होते बघा ही भाजी. आता इथे 2 कांदे मीडियम साईजचे असे उभे पातळ चिरून घेतलेले आहेत. आता इथे मी 2 मीडियम साईजचे टोमॅटो पण चिरून घेतलेले आहेत. थोडंसं सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि 5 ते 7 लसणाच्या पाकळ्या. सुकं खोबरं आणि इथे मी खोबरं आणि लसूण वाटून घेतलेलं आहे. इथे बघू शकताय आपली मटकी पण छान अशी शिजलेली आहे. आपली तयारी बघा मटकी शिजते तवर तयारी पण होते बघा मसाल्याची, त्यामुळे झटपट अशी भाजी बनते. नक्की या पद्धतीने करून बघा. कढई गरम करायला ठेवलेली आहे, मटकी छान शिजलेली आहे. थोडीशी नकळत कच्चीच आपण ठेवायची, म्हणजे मसाल्याबरोबर शिजवून घेणार आहे. कढईमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा मोहरी घातलेला आहे आणि छान असं मोहरी जिरे तडतडल्यानंतर मी इथे कढीपत्ता घातलेला आहे, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने. कढीपत्ता पण चांगला असा परतून घेतलेला आहे. त्यामध्ये उभा पातळ चिरून घेतलेला कांदा घालायचा. कांदा पण आपल्याला चांगला एकदम असा भाजून घ्यायचा आहे बघा. एकदम चांगला असा मी कांदा भाजून घेते. इथे आपला कांदा भाजलेला आहे, बघू शकता या पद्धतीने कांदा भाजून घ्यायचा आणि लांबडा असा चिरलेला आहे, छान चव लागते बघा. त्यामध्ये जे आपण वाटण केलेलं आहे ते घालून घेतलेलं आहे. वाटण पण 2 ते 3 मिनिटं चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय कच्चेपणा जाईपर्यंत 2 ते 3 मिनिटं परतलेलं आहे, छान चव लागते बघा. नक्की या पद्धतीने भाजी बनवा. त्यानंतर टोमॅटो आपण 2 मीडियम साईजचे बारीक कट केलेले होते ते पण मऊ होईपर्यंत चांगले परतून घ्यायचे. इथे टोमॅटो पण चांगले परतलेले आहेत.
त्यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे. जास्त मसाले घालणार नाही बघा. पाव चमचा हळद आणि 1 चमचा मी लाल तिखट घातले. तुमच्या आवडीनुसार लाल तिखट घाला, तुम्हाला काही मसाले अजून घालायचे घाला. मी हळद आणि इथे लाल तिखट घातलेलं आहे, याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे छान असं मी 2 मिनटं परतून घेतलेलं आहे. त्यामध्ये शिजलेली मटकी घातलेली आहे. यातलं पाणी काढून घेतलेलं आहे, थोडंसं पाणी राहिलेलं होतं बघा. मटकी शिजवून घेतलेली आहे. आता मसाल्यांमध्ये 2 ते 3 मिनटं परतून घ्यायची. मटकी मी मसाल्यांमध्ये परतून घेतलेली आहे, या पद्धतीने बघू शकताय तुम्ही. आणि यामध्ये थोडंसं मी मीठ घातलेलं आहे. मटकी शिजताना आपण घातलेलंच होतं, त्या अंदाजने 1 चिमूटभर फक्त मी मीठ घातलेलं आहे. वरून मीठ घालून मी मिक्स केलेलं आहे आणि फक्त झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं याच्याबरोबर शिजवून घेणार आहे, म्हणजे छान चव लागते भाजीला. बघा इथे 2 ते 3 मिनटं मीडियम फ्लेमवर मी ही भाजी शिजवून घेतलेली आहे. बघा मसाल्यांबरोबर मटकी शिजवून घेतलेली आहे. छान अशी मस्त सुकी भाजी आपली तयार झालेली आहे. बघा झटपट अशी ही भाजी बनते, नक्की करून बघा. आता सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे, मिक्स करून घ्यायचं. इथे मी मिक्स केल्यानंतर बघा गॅस बंद करते. झटपट खमंग आणि एकदम चविष्ट एकदम छान अशी आपण मटकीची सुकी भाजी करणार आहे. तुम्हाला रस्सा भाजी करायची असेल तर पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं थोडंसं कूट घाला, म्हणजे छान भाजी तयार होते रस्सा भाजी. ते बघा मस्त अशी आपली मटकीची सुकी भाजी तयार झालेली आहे. एकदा या पद्धतीने नक्की तुम्ही करून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. नक्की या पद्धतीने सुकी भाजी बनवून बघा. मस्त अशी आपली सुकी भाजी तयार झालेली आहे मटकीची. तुम्हाला बघून कळत असेल किती मस्त अशी ही चविष्ट झालेली आहे. झटपट थोड्या वेगळ्या पद्धतीने पण छान अशी चविष्ट भाजी बनलेली आहे मस्त. नक्की या पद्धतीने बनवून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.